Badlapur गाव येथील प्रभाग क्रमांक दहाच्या शिवसेना शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुवर्णाताई सुनील भगत आणि आकिब कोहारी यांनी रविवारी गणपती मंदिरात दर्शन घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Badlapur शिवसेना शहर प्रमुख wamanMhatre यांनी विश्वास दर्शवत Badlapur गावातून त्यांची उमेदवारी जाहीर केल्याने त्यांनी आभार व्यक्त केले. त्यानंतर गणपती मंदिरात दर्शन घेऊन वाजत गाजत आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत बाईक रॅलीने भव्य मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. Badlapur गावात ते नगर परिषद कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात शिवसेना जिंदाबादच्या जोरदार घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.